नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. सध्या दिवस इतके खराब चालले आहेत की बाहेर निघालं तरी शेजारची काळी पोरगी पण तोंड वाकडं करून घरात निघून जाते. शर्म और लाज यदि स्त्रियों का गहना है तो क्या गाली और बेशर्मी पुरुषों की शेरवानी मानी जाएगी? जिंदगी एक बाइक है जिसका मेन स्टैंड पत्नी है और साइड स्टैंड गर्लफ्रेंड. अधिकतर गाड़ियां साइड स्टैंड पर ही झुकी हुई मिलती है. प्रेम प्रकरण करा, पण एवढे करू नका की लग्नाला पोरगी पाहायला गेल्यावर पोरगी म्हणेल की हा तर माझ्या मैत्रिणीचा बॉयफ्रेंड आहे. मुलगा, माझ्याकडे माझ्या मित्रासारखी गाडी नाही, तरी पण तुला डोळ्यांच्या पापणीवर बसवून फिरवीन. माझ्याकडे माझ्या मित्रासारखे घर नाही, तरी तुला माझ्या हृदयात ठेवीन. माझ्याकडे माझ्या मित्राएवढे पैसे नाहीत, तरी पण तुला कामाला जाऊन सांभाळीन. अजून काय पाहिजे सांग. मुलगी, बस कर खुळ्या, रडवतोस का आता? चल दे तुझ्या त्या मित्राचा नंबर. एकदा बंड्यानं गॉगल घालून फोटो काढला आणि FBला टाकला. ज्या पोरीवर लाईन मारत होता तिला टॅग केलं. तिने लाईक केलं. बंड्या खुश झाला. थोड्या वेळाने तिने कमेंट पण केली. त्याची नोटिफिकेशन पाहून बंड्याच्या हृदयाची धडकन वाढली. एक लांब श्वास घेऊन बंड्यानं सगळा धीर एकवटून कमेंट वाचायची ठरवली, कारण तिने आजवर केलेली पहिलीच कमेंट होती ती. बंड्याने वाढलेल्या धडधडीने थरथरत्या हाताने क्लिक केलं व कमेंट वाचली. बंड्या गारच झाला कमेंट वाचून. कमेंट अशी होती, वेल्डिंग करणारा दिसतोस. बंड्या बेशुद्ध झालाय, अजून शुद्धीवर आला नाही. आजकालच्या वाढत्या ऑनलाईन प्रेम प्रकरणामुळे चौकात उभं राहून लाईन मारायची प्राचीन भारतीय कला नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. पावसाचं वातावरण बघून जे लोक मोबाईल चार्जिंग लावतात ते लोक काळाच्या दोन पावलं पुढे चालत असतात.
ग्रहणाच्या दिवशी शेजारीण बाल्कनीमध्ये उभी होती. मी तिला सहज विचारलं, ग्रहण निघालं का? शेजारीण बोलली, घरातच आहे, आज ऑफिसला नाही गेलं. बायको नवऱ्याला, तुम्हाला पहिले चांगली बातमी सांगू की वाईट? नवरा, एका वाक्यात दोन्ही पण सांग. बायको, मी आणि आपली शेजारीण उद्या सोबतच माहेरी जात आहोत. एक पहलवान बच्चे ने एक कमज़ोर बच्चे को थप्पड़ मारा. कमज़ोर बच्चे ने पूछा, यह थप्पड़ गुस्से से मारा है या मजाक से? पहलवान बच्चे ने कहा, गुस्से से. कमज़ोर बच्चा बोला, फिर ठीक है, क्योंकि मजाक मुझे बिल्कुल पसंद नहीं है. नर्स डॉक्टरला, सर, मी 14 नंबरच्या पेशंटचा BP तपासायला 4 वेळा गेले, पण प्रत्येक वेळी वाढलेला असतो. डॉक्टर बराच वेळ विचार करून बोलतो, यावेळी तपासताना तुझ्या शर्टची वरची बटणं लाव. एका डॉक्टरने नवीनच दवाखाना उघडला. थोड्या वेळाने एक माणूस तिथे आला. डॉक्टर साहेबांनी स्वतः खूप व्यस्त आहे असं दाखवण्यासाठी समोरील टेलिफोन कानाला लावला. डॉक्टर टेलिफोनवर, नाही नाही, आज नको, उद्या दुपारी या. मग फोन ठेवत डॉक्टर त्या माणसाला म्हणाले, हां बोला, काय समस्या आहे? तो माणूस, तुमचा टेलिफोन सुरू करण्यासाठी BSNLकडून आलोय. बायको, काय हो, तुम्ही लग्नाआधी कोणता उपवास करत होता का? नवरा, नाही. बायको, तरीच मी विचार करते की तुम्ही काही न करता तुम्हाला एवढी चांगली बायको कशी मिळाली. ती दिसली आज बाजारात, अगदी आजही तशीच चंद्रासारखी. फरक इतकाच की सोबत 2 उपग्रह आणि एक बिथरलेला धूमकेतू होता.
मीनाला दाखवण्याचा कार्यक्रम सुरू असतो. मीनाचे आईबाबा आणि पाहुणे यांच्यातील सुसंवाद. पोहे मीनानंच केलेत बरं का? हो का? छान. घर छान आहे तुमचं. मीनानंच छान ठेवलंय. बागही मस्त. मीनाच करते सगळं. हे पेंटिंग बाकी खासच. मीनानंच काढलंय. हो का? पण खाली सही मुळगावकरांची दिसतेय. हो का? ती पण मीनानंच केली. पुरुष कितीही पुढे जाऊ दे, पण 1500 रुपयाची साडी 150 रुपयेमध्ये मागायचं धाडस फक्त बाईच करू शकते. नुकतीच गुरुपौर्णिमा झाली. ज्यांनी ज्यांनी मला घडविले त्या सर्वांना शोधायला माझी बायको आजच बाहेर पडली आहे. दिवसाढवळ्या घर फोडलं तरी शेजाऱ्यांना पत्ता नसतो. पण एके दिवशी एखादी मैत्रीण घरी आणा, अख्ख्या गावाला माहिती पडतं. बरं मी काय म्हणतो, बायका जशा एकमेकींना घरी हळदीकुंकू करतात तसं पुरुषांनी एकमेकांच्या घरी जाऊन चकना बाटली साजरी केली तर चालेल का? मंडळी, अशाच भन्नाट विनोदासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.